अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करो हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सहा जुलै दोन हजार पंचवीसला देवशयनी आषाढी एकादशी आहे. आषाढी एकादशी हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे, कारण ह्या दिवसापासूनच चातुर्मास सुरू होतो. भगवान श्रीहरी विष्णू हे योग निद्रेत जातात आणि चातुर्मास सुरू होतो आणि तो तो जो चातुर्मास आहे तो देवउठणी एकादशीला संपतो. म्हणजेच काय, त्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू हे त्यांच्या योग निद्रेतून जागे होता. हा म्हणून तर या चार महिन्यामध्ये ना भगवान विष्णूंचं जे तत्व आहे ते या पृथ्वी तलावावर खूप जास्त जागृत झालेलं असतं. म्हणून तर बघा या चार महिन्यामध्ये ह्या चातुर्मासामध्ये खूप जास्त व्रतवैकल्य केली जातात, पारायण केली जाते, उपवास केला जातो. मग त्याच्यात श्रावण महिना येतो, गणपती बाप्पांची सेवा होते, आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो, दिवाळी येते. तर ह्या चार महिन्यात आपण खूप जास्तीत जास्त सेवा करत असतो, कारण ह्या पृथ्वी तत्वावर त्यांचा अंश खूप जास्त प्रमाणात जागृत झालेला असतो. म्हणून आषाढी एकादशीला खूप जास्त महत्त्व आहे. आता ही आता बऱ्याच वेळा असं होतं की आपण आषाढी एकादशीचा उपवास करतो, पण तो कसा उपवास करावा या या संदर्भातली माहिती आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांना उपवास करणं शक्य होत नाही, कारण ज्यांना कुठल्या गोळी चालू आहे, कोणी प्रेग्नेंट आहे किंवा ज्यांना खा म्हणजे खाणं कंपल्सरी आहे, त्यांनी उपवास नाही केला तरी चालेल. पण भले तुम्ही उपवास करणार असेल किंवा किंवा नसेल तरी तुम्हाला काही नियम पाळायचे आहेत, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला माहितीला सुरुवात करते. सगळ्यात आधी सहा जुलै दोन हजार पंचवीस वार रविवारी ह्या दिवशी आषाढी एकादशी आहे. एकादशीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला सोडला जातो. पण काय होतं, काही ठिकाणी लंगडी एकादशी केली जाते. म्हणजेच काय की सकाळी फलाहार करायचं आणि संध्याकाळी मस्त वरण भात भाजी चपाती खायची. तर सगळ्यात आधी तर आषाढी एकादशीचा उपवास आणि कार्तिकी म्हणजे आपण आषाढी एकादशी आणि <coughs> आणि कार्तिक एकादशी हे दोन दोन एकादशी जरी धरले तर संपूर्ण एकादशीचं फळ आपल्याला मिळत असतं. म्हणजे ज्या काही चोवीस एकादशी आहे या ह्या एकादशीचं फळ आपल्याला मिळत असतं. म्हणून सगळेजण आवर्जून उपवास करत असतात. पण जसं मी तुम्हाला सांगितलं की आता तुम्ही एक म्हणजे तुम्हाला तुमचं शरीर जपणं महत्त्वाचं आहे, कारण विठ्ठल हा आपल्या हृदयात आहे. म्हणून उपवास करणं शक्य नसेल, काही अडचणी असेल तर थोडेफार नियम आहे जे तुम्हाला पाळायचे आहे. आता रविवारी एकादशी असल्यामुळे शनिवारी बरेच लोक मस्त मांसाहार करता, रा, रात्री दहा अकरा वाजेपर्यंत खाता आणि दुसऱ्या दिवशी एकादशी करता. मग तुम्ही एकादशीच्या व्रताचा फळ तुम्हाला अजिबात मिळणार नाही आहे, कारण एकादशीच्या आदल्या दिवशी म्हणजेच दशमीला संध्याकाळचा आहार हा हलका फुलका असावा की जेणेकरून दुसऱ्या दिव दिवशी तो पचेल. आणि खरं तर आता ह्या पावसाळ्यामध्ये आपली पचनक्रिया ही खूप जास्त प्रमाणात मंदावलेली असते, म्हणून आहार हा हलका फुलका असावा. काही ठिकाणी असं असतं की संध्याकाळी सात नंतर लोक जेवण करत नाही. ज्यांना एकादशीचा उपवास धरायचा असतो ते संध्याकाळी सातच्या आधीच जेवण करून घेतात. आता आपण वर्किंग आहोत, लगेच सातला स्वयंपाक करून तर आपण जेवण करू शकत नाही, पण नक्कीच तुम्ही हलका फुलका आहार तुम्ही घेऊ शकता, हलकं फुलकं तुम्ही खाऊ शकता. कृपया करून आदल्या दिवशी म्हणजे शनिवारी रात्री म-, मस्त मांसाहार, मद्यपान, धूम्रपान करायचं आणि मग रविवारी उपवास करायचा, अशा याला काहीही अर्थ नाही. म्हणून शनिवारी संध्याकाळी हलका फुलका आहार घ्यावा. मग तुम्ही जे काही खाताय ते हलकं असावं. कृपया शनिवारी मांसाहार करू नका. अर्थात एकादशीच्या दिवशी संपूर्ण दिवस हा उपवास करायचा असतो. एकादशीला तुम्ही जे काही फलहार करता किंवा तुम्ही काही खात असेल, मग भगर असेल, खिचडी असेल, <coughs> सॉरी, तर भगर असेल, खिचडी असेल किंवा कुठले पण फळ असेल तर तुम्ही खाऊ शकता, हरकत नाही. दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीला उपवास कसा सोडायचा असतो, तर आपण काय करतो की चला आता सकाळ आहे, सोमवार तर कोणी मांसाहार करणार नाही, तर मग सकाळी मग चहा बिस्किट खा किंवा ब्रेड खा, हे खा, नाही, प्रॉपर जेवण करायचं असतं. आता आता कोणाचा स्वयंपाक रात्री दहाला होतो तर कोणाचा बारा वाजता होतो, म्हणजे सॉरी सकाळी दहाला होतो तर कोणाचा रात्री बारा वाजता होतो. पण अगदी जेवण करत असताना भाजी, चपाती, वरण भात हे सगळे अन्न घ्यावे आणि मग उपवास सोडायचा असतो. उपवास बिस्किट आणि खारी टोस्ट किंवा अशाने काही सोडू नका, कोणी ब्रेड खाते कोणी काय खाते, नाही. तुम्ही एकादशीचा उपवास हा प्रॉपर वरण भात भाजी चपाती याने आपल्याला तो उपवास सोडायचा असतो. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता जसं मी तुम्हाला सांगितलं की काही ठिकाणी अशी असते की लंगडी एकादशी म्हणजे सकाळी फलहार घ्यायचा असतो आणि अगदी संध्याकाळी तो सोडायचा असतो. तर लक्षात घ्या की बुवा असं काही लोक करतात, तर याने एकादशीचं फळ तुम्हाला मिळत नाही. मग त्याच्यापेक्षा जर तुम्ही एकादशी नाहीच धरली तरी चालेल, कारण विठ्ठल हा तुमच्या हृदयात आहे. तुम्ही विठ्ठल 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 असं जरी म्हटलं तरी पण तुम्हाला खूप चांगला अनुभव आणि नक्कीच प्रत्येकाच्या हृदयामध्ये हा विठ्ठल विराजमान आहेच. त्याच्याचबरोबर आणि सर्वात महत्त्वाचं की एकादशीच्या दिवशी चुकूनही आपल्याला भात खायचा नाही आहे. तुम्ही उपवास करणार असेल किंवा न नसेल, एकादशीच्या दिवशी तामसी पदार्थ खाऊ नये. त्याच्यामध्ये कांदा लसूण येतो. अर्थात कोणी मद्यपान धूम्रपान जर करत असेल तर ही सुद्धा गोष्ट तुम्हाला थांबवायची आहे. कमीत कमी तुम्ही रविवारी जर उपवास, तर भले तुम्ही उपवास करणार असेल किंवा नसेल तरी सुद्धा तुम्हाला कांदा लसूण खायचा नाही आहे. ज्यांना उपवास म्हणजे जे उपवास करणार नाही आहे त्यांनी रविवारी कांदा लसूण आणि भात वर्ज्य करायचा असतो. एकादशीला आपल्याला भात खायचा नाही, अर्थात ज्यांचा उपवास आहे तर ते खाणार नाही, पण त्या दिवशी भात खायचा नाही. अर्थात द्वादशीला वरण भात भाजी चपाती याचा नैवेद्य म्हणजे तुम्ही ते ग्रहण करू शकता. एकादशीच्या दिवशी देवांचा सुद्धा उपवास असतो, म्हणून आपल्याला त्या दिवशी देवाला सुद्धा नैवेद्य दाखव दाखवताना मग अर्थात तुम्ही फळ असेल, खिचडी असेल तर याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. आता ज्यांना उपवास करायचा आहे तर त्यांनी सुद्धा ग शनिवारी मांसाहार, मद्यपान, धूम्रपान हे वर्ज्य करायचं असतं आणि अर्थात सोमवारी सुद्धा उपवास सोडल्यावर सुद्धा त्या दिवशी तुम्हाला मांसाहार, धूम्रपान, वर्जपान हे मद्य करायचं असते, सॉरी हे वर्ज्य करायचं असतं. त्याच्याच बरोबर ज्यांचा कोणाचा रविवारी उपवास आहे आणि बऱ्याच लोकांना काही ना काही सवय असते, व्यसन असतं, तर ते दुसऱ्या दिवशी जेव्हा सोमवारी तुम्ही उपवास सोडता तर त्या दिवशी सुद्धा तुम्हाला हे व्यसन करायचं नाही आहे आणि शनिवारी सुद्धा तुम्हाला संपूर्ण दिवस हे व्यसन करायचं नाही आहे, तरच त्या एकादशीचा उपवास तुम्हाला लागू होतो. आता ताई मी आजारी आहे, मला मला गोळ्या वगैरे घ्याव्या लागतात, मग अशा वेळेस मैत्रिणींनो तुमचं शरीर जपणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. अशांनी उपवास नाही केला तरी चालेल. एकादशीच्या दिवशी तुळशीचा सुद्धा उपवास असतो, म्हणून तुळशीला स्पर्श करणं टाळावं, तुळशीला जल अर्पण करणं टाळावं. तुम्ही अर्थात लांबून हळद कुंकू अक्षता अर्पण करू शकता, धूपदीप ओवाळू शकता, पण एकादशीच्या दिवशी तुळशीचा निर्जली उपवास असतो, म्हणून आपल्याला तुळशीला जल पण अर्पण करायचं नाही आणि स्पर्श पण करायचा नाही. आणि अर्थात एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीची गरज पडणार आहे, मग काय करायचं तर आदल्या दिवशी तुम्ही तुळस तोडावा आणि खरं तर तुळस तोडत असताना तिला प्रार्थना करायची असते आणि नंतर तुळस तोडायची असते, किंवा अगदी जेव्हा वारा येतो तेव्हा थोडेफार तुळशीचे पानं खाली पडलेले असतात, मग ते तुम्ही स्वच्छ करून वापरू शकता, पण कृपया करून एकादशीच्या दिवशी तुळस तुम्हाला तोडायची नाही आहे. तर एकादशी व्रताचे हे नियम आहे की बुवा आपण एकादशी व्रत करत असताना तुम्ही किती सात्विक आहात, तुमचं मन किती शुद्ध आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं धूम्रपान मद्यपान तर करूच नाही, पण जेव्हा तुम्ही उपवास करणार असेल किंवा किंवा नसेल, कोणाची निंदा नालस्ती करणं, कोणाचा अपमान करणं, तर ह्या गोष्टी तुम्हाला करायच्या नाही आहे. तुम्ही याचं जेवढं पालन कराल तेवढा तुम्हाला फायदा आहे. आणि खरं तर आयुष्यात कधीच कोणाबद्दल वाईट बोलू नये, कोणाची निंदा नालस्ती करू नये. तुम्हाला माहिती आहे का, जर आपण कधी कोणाबद्दल वाईट बोललो तर त्याचे सगळे दोष आपल्याला लागतात आणि आपल्याकडे अजून कमी आपले दोष नाहीये की आपण लोकांचे दोष आपल्यासाठी घेऊ. म्हणून एकादशी असो किंवा न नसो, कोणाबद्दल वाईट आपल्याला चितवायचं नाही आहे, कोणाची निंदा नालस्ती करायची नाही. आणि अर्थात एकादशीच्या दिवशी जेवढी मदत होईल, जेवढं अन्नदान होईल तेवढं तुम्ही करू शकता. आणि अर्थात आपलं आपल्याला जर पांडुरंगाचं दर्शन घेणं शक्य नाही होत तर अर्थात तुम्ही घरातही, आपल्या घरात पांडुरंगाची मूर्ती असते, बालकृष्ण आहे, भगवान श्रीहरी विष्णू आहे, यांची सुद्धा तुम्ही पूजा करू शकता आणि त्यांची सुद्धा सेवा तुम्ही करू शकता. देव हा भक्तीचा भुकेला आहे. तुमचं मन चांगलं असेल, उपवास नाही केला तरी चा चालेल, पण तुमचे कर्म चांगलं ठेवा, कारण तुमचं कर्मच तुमचं नशीब बदलू शकतो. जे तुमच्या नशिबात नाही आहे ते फक्त तुम्हाला तुमचं कर्मच देऊ शकतो. असो, झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.